Shirdi परिसरात महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावणाऱ्या चैन स्नॅचिंग टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. या टोळीकडून पोलिसांनी 11,84,320 रुपये किमतीचे 156 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि 80,000 रुपये किमतीची मोटारसायकल असा एकूण 11,84,320 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. 20 मार्च 2025 रोजी फिर्यादी कुमारी दुर्गा रामप्रभू या शिर्डी येथे रस्त्याने पायी जात असताना अज्ञात आरोपींनी मोटारसायकलवरून त्यांच्या गळ्यातील सोन्याची साखळी हिसकावून नेली. या घटनेबाबत शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील चैन स्नॅचिंगच्या गुन्ह्यांचा सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत होते. तपासादरम्यान पथकाला मिळालेल्या माहितीनुसार हा गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी सोमनाथ मधुकर चौभे आणि त्याच्या साथीदारांनी केला असून ते शिर्डी परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पथकातील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शिर्डी परिसरात आरोपींचा शोध घेऊन सोमनाथ मधुकर चौभे, अक्षय हिराचंद त्रिभुवन, अनुप उर्फ चिंग्या गोडाजी चव्हाण आणि संतोष मसुमगर यांना ताब्यात घेतले. आरोपींची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपी सोमनाथ मधुकर चौभे याने अक्षय हिराचंद त्रिभुवन याच्या मदतीने मोटारसायकलवरून शिर्डी येथे एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची साखळी हिसकावून नेल्याची माहिती दिली. तसेच अनुप उर्फ चिंग्या गोडाजी चव्हाण आणि संतोष मसुमगर हे मोटारसायकलवरून गुन्हा करण्यास मदत करत असल्याचेही त्याने सांगितले. पोलिसांनी आरोपींची कसून चौकशी केली असता त्यांनी मागील काही महिन्यांपासून शिर्डी, संगमनेर, अहिल्यानगर आणि श्रीरामपूर येथे अनेक महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरल्याची माहिती दिली. पोलिसांनी शिर्डी, तोफखाना, संगमनेर शहर आणि श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यातील नोंदी तपासल्या असता 12 चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आले. आरोपी अनुप उर्फ चिंग्या गोडाजी चव्हाण याने चोरी केलेले सोने सोनार महेश अरुणराव उदावंत यांना विकल्याची माहिती दिली. पोलिसांनी पंचनामा करून सोनार महेश अरुणराव उदावंत यांनी वितळवलेले 5,53,840 रुपये किमतीचे 69.230 सहस्रांश ग्रॅम वजनाचे सोन्याचे लगड जप्त केले.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर या भागात आणि अहिल्यानगर शहरामध्ये या वर्षामध्ये चेन स्नॅचिंगच्या बऱ्याचशा घटना घडल्या होत्या. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी सातत्याने सदर आरोपी अटक करण्यासंबंधी स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिले होते. त्याप्रमाणे PSI Salgude आणि त्यांच्या पथकाचा सतत शोध चालू असताना आज रेकॉर्डवरील गुन्हेगार सोमनाथ चोबे व अक्षय त्रिभुवन, दोघेही राहणार श्रीरामपूर, यांना ताब्यात घेतले आहे. त्याच्यासोबतच त्यांनी अजून त्यांचे दोन साथीदार यांना पण आपल्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे. या आरोपितांनी जिल्ह्यात केलेल्या एकूण 13 चेन स्नॅचिंगच्या घटना या आरोपितांकडून उघडकीस आलेल्या आहेत. आरोपितांकडून एकूण 15 तोळे सोनं किमती साधारण 11,76,000 रुपयाचं हस्तगत करण्यात आलेलं आहे.
ही कारवाई पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे आणि पोलीस कर्मचारी मनोहर गोसावी, गणेश भिंगारदे, फुरकान शेख, बाळासाहेब गुंजाळ, भगवान थोरात, सुनील माळणकर, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड आणि अरुण मोरे यांनी केली.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.